नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमी या आपल्या युट्यूब चॅनलवरती मी प्रशांत गायकवाड सर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहे पोलीस भरतीतला सगळ्यात महत्त्वाचा घटक, जेवढा ग्राउंड इम्पॉर्टंट त्याहीपेक्षा जास्त इम्पॉर्टंट तुमचा फायनल एक्झामचा पेपर. त्याच्यामुळे आजचा जो विषय आहे तो तुमची लेखी परीक्षा प्लस करणारा विषय आहे. त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित पहा, शंभर टक्के अभ्यासातल्या चुका समजून जातील, कशावर वेटेज द्यायचे क्लिअरली कळेल आणि या गोष्टीचा तुमच्या आयुष्यासाठी खरंच जास्त फायदा होईल. तर आजचा विषय आपला आहे पोलीस भरतीची लेखी परीक्षा, जी राहणार आहे शंभर मार्कची. लेखी परीक्षेमध्ये जर जास्त स्कोर घ्यायचा असेल तर वेटेज कशाला दिलं पाहिजे, अभ्यासाचं नियोजन लावताना नेमकं लावलं कसं पाहिजे, कोणत्या पुस्तकाचा योग्य वापर योग्य पद्धतीने केला पाहिजे, हे व्यवस्थित सविस्तर आज जाणून घ्या. पोलीस भरतीचा आपल्याला फॉर्म भरत असताना दहावीच्या बेसचा अभ्यास, दहावी ते बारावी पर्यंतच्या बेसचा अभ्यास आपल्याला क्लिअरली सांगितला जातो. पंचवीस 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 पंचवीसचा पॅटर्न परीक्षेला येईल आणि बऱ्यापैकी जिल्हे म्हणजे अगदी ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के जिल्हे हा पॅटर्न फॉलो करतात. अपवादात्मक परिस्थितीमध्ये दहा ते पंधरा टक्के किंवा वीस टक्के जिल्हे असे आहेत की जे हा पॅटर्न फॉलो करत नाहीत, ते जिल्ह्यावर भर देतात. पण बाकीचा मॅथ्स पडायचा पडतोय, बुद्धिमत्ता पडायचा पडतोय, मराठी ग्रामर यायचा तो येतोय. जनरल नॉलेजची जागा कधी चालू घडामोडी घेतं तर कधी जिल्ह्यावरचे विशेष प्रश्न ती जागा घेतात. पण बाकीचा तर पॅटर्न सेम चालतो. म्हणजे कुठला तर गणित या विषयाला वेटेज, त्याच्यानंतर बुद्धिमत्ता हे परीक्षेला विचारलं जाणार आहे, त्याच्यानंतर आपला मराठी व्याकरणाचा विषय आणि त्याच्यानंतर आपला जनरल नॉलेजचा विषय. आता पोलीस भरतीमध्ये खरंच एवढी कॉम्पिटिशन भयंकर आहे की तुमचा नव्वदच्या आतमध्ये स्कोर असेल तर सिलेक्शन यादीकडे फिरकायचं नाही. पेपरची काठिण्य पातळी कशी असू द्या, मागच्या अठरा हजार जागा आहेत त्या सगळ्या जिल्ह्यांचं मेरिट बघा. काय काय जिल्ह्यांचे एकशे पस्तीस क्रॉस करून गेलेत, काय काय जिल्ह्याचे एकशे चाळीस क्रॉस करून गेलेत मेरिट. त्याच्यामुळं एकशे पस्तीस आणि एकशे चाळीस स्कोर तुटतोय कधी? ग्राउंड तर पन्नास मार्काचाच आहे, ग्राउंडला पन्नास पैकी पंचेचाळीस त्रेचाळीसचा स्कोर सरासरी राहतोय. मग इकडं पंचेचाळीस घेतली तर मला इकडं घ्यावी किती लागणार आहेत, तर माझा एकशे तीस एकशे पस्तीसचा स्कोर तुटेल. सरळ दिसतंय नव्वद मार्क तरी मिनिमम घ्यावीच लागणार आहेत. त्याच्यामुळं योग्य नियोजन करून अभ्यासाची सुरुवात करा. आता अभ्यासाची सुरुवात म्हणण्यापेक्षा इथनं पुढे घेर चेंज करा. जो रेग्युलर अभ्यास करत असाल त्याच्याही पेक्षा आता घेर बदला, आता स्पीड घ्या. पहिल्यांदा गणित या विषयाकडे आपण बघूया. गणिताचे एकूण पोलीस भरती रिलेटेड टॉपिक किती आहेत तर ते आहेत ट्वेंटी वन, एकवीस टॉपिक आहेत. एकवीसच्या एकवीस टॉपिक परीक्षा येईपर्यंत कमीत कमी चार वेळा होणार आहेत. कमीत कमी तुमची परीक्षा येण्या अगोदर हे तुमचं रिव्हिजन किती वेळा बसणार आहे तर तीन ते चार वेळा. पण रोज डेली सांगतोय गणिताचा एक चॅप्टर सोडवायचाच. आज सुरुवात केली संख्या टॉपिकला. संख्यामध्ये घटक आहेत, संख्यामध्ये काय आहे, स्थानिक किंमत आहे, विभा विभाज्यतेच्या कसोट्या टॉपिक आहे, त्रिकोणी संख्या टॉपिक आहे. त्याच्यानंतर एक दोन तीन हे अंक वापरून जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील त्यांची बेरीज काय, असे संख्या टॉपिक मध्ये भरपूर घटक आहेत. पहिला टॉपिक आहे संख्या, त्याच्यानंतर येतो तुमचा अपूर्णांक, व्यवहारी अपूर्णांक, दशांश अपूर्णांक, आवर्ती अपूर्णांक, त्याच्यानंतर येतोय तुमचा लसावी मसावी, पुन्हा येतोय घातांक, त्याच्यानंतर नळ व टाकी, त्याच्यानंतर पुढचा येतो काम काळ वेग, त्याच्यानंतर येतो रेल्वे म्हणजे वेग वेळ अंतर, त्याच्यानंतर पुढचा येतो भागीदारी, त्याच्यानंतर येतो करणी, त्याच्यानंतर येतो घातांक, वयवारी. हे एक्झाम ओरिएंटल जास्त महत्वाचे घटक आहेत. मग गणिताचा अभ्यास करत असताना पंढरीनाथ राणे या पुस्तकाला कधीच सोडायचं नाही. बऱ्यापैकी जिल्ह्याला आकडे सुद्धा बदललेले नाहीत, आकडे सुद्धा. पंढरीनाथ राणे यांचं पुस्तक खरंच पोलीस भरतीला खूप चांगलं आहे, ते पुस्तक फॉलो करा. त्याला पॅरलल पाहिजे असेल तर कोकिळा प्रकाशनचं नितीन महाले हे पण पुस्तक फॉलो करा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की एक टॉपिक ज्यावेळी मी सोडवतोय, जसं मी रेल्वे सोडवतोय तर मी रेल्वे पहिल्यांदा कुठला सोडवणार आहे, पंढरीनाथ राण्यांमधला. जास्त क्वेश्चन नाहीत, खूप कमी, तीस एक क्वेश्चन आहेत फक्त. पण रेल्वे पंढरीनाथ राण्यांमधला सोडवून झाला की लगेच मी घेणार आहे कोकिळा प्रकाशन मधला. म्हणजे एकच टॉपिक दोन्ही पुस्तकातला काढायचा, म्हणजे पॅरलल दोन्ही पुस्तकं कव्हर होत जातील. मग गणिताचं पुस्तक तुमचं किती दिवसात कव्हर व्हावं सर? एकवीस टॉपिक आहेत ना, एकवीस दिवसात कव्हर झालंच पाहिजे. रोज एकच टॉपिक सोडवून काढा, त्याला दोन तास द्या, दीड तास द्या, एक तास द्या. ज्याचं गणित खूप जास्त चांगलं आहे ना त्याने एका तासात ते क्लोज करून टाका. ज्याचं गणित बऱ्यापैकी वीक आहे त्यानं दोन तास द्या. एक क्वेश्चन नाही सुटत आहे अजून जास्त सखोलवर जावा, लेक्चर्स बघा, त्याच्यानंतर कुठल्या मित्राला समजतंय मित्राकडनं काढून घ्या. वर्गात शिक्षक शिकवतोय शिक्षकाला विचारा, रात्रीचं बारा वाजले तरी फोन लावा की सर ह्याचं उत्तर मला निघत नाहीये, काय करू सांगा, कशी स्टेप आहे सांगा. म्हणजे तुम्ही या विषयामध्ये आउट ऑफ मार्क घेणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण विषय हातचा आहे. ज्याचा गणित बुद्धिमत्ता चांगला असतो ना पोरगा वाया जात नाही, I Q power strong असते, वाचलेली ग्रास्पिंग जास्त लवकर होते. त्याच्यामुळं गणितावर भर द्या, रोज एक चॅप्टर क्लिअर करा गणिताचा. <clears throat> पुस्तक सांगितलं पंढरीनाथ राणे, दुसरं सांगितलं कोकिळा प्रकाशन नितीन महालेंचं पुस्तक मॅजिक ऑफ मॅथमॅटिक्स. त्याच्यानंतर दुसरा विषय येतो आपला बुद्धिमत्ता. <clears throat> आता बुद्धिमत्तेला पण किती तर पंचवीस प्रश्न आहेत, इथं पण पंचवीस प्रश्न पडले तर कोल्हापूर, नवी मुंबई, ठाणे यासारखे जिल्हे हे टाकतात, हे टाकत नाही असं नाही, बऱ्यापैकी चांगले जिल्हे, पुणे सिटी टॉपचा जिल्हा, गणित बऱ्यापैकी चांगले येतं एम पी एस सी लेवलचं, बुद्धिमत्ता पण खूप जास्त चांगली येते, सीसॅट लेवलची बुद्धिमत्ता येते. एक्स गुणुले वाय म्हणजे वडील, एक्स अधिक वाय म्हणजे आजोबा, एक्स वजा वाय म्हणजे भाऊ, आणि एक्स गुणुले एक्स अधिक वाय म्हणजे बहीण. आणि मग ए हा बी चा वडील आहे, सी ही ए ची काकी आहे, डी हा ए चा चुलता आहे, तर ए चे व सी चे नाते काय सांगा. म्हणजे हे जे प्रश्न आहेत ना ह्याची काठीण्य पातळी टफ आहे आणि हे प्रश्न विचारले गेलेले आहेत पुण्यासारख्या जिल्ह्याला. आणि तुम्ही ज्या जिल्ह्याला उतरणार आहे ना, नवी मुंबई सारखा जिल्हा, तिथं पण बुद्धिमत्तेवर फिक्स प्रश्न असतात बघा.
तुमचा शिकण्यासारखा बुद्धिमत्ता कुठं आहे तर बुद्धिमत्तेमध्ये कालमापन, घड्याळ फिक्स, कालमापन पहिला म्हणजे दिनदर्शिका, घड्याळ फिक्स प्रश्न पडणार. त्याच्यानंतर दिशा ज्ञान चाचणी शंभर टक्के प्रश्न पडणार. ए हा बीच्या डावीकडे आहे, सी हा एच्या उजवीकडे आहे, पुन्हा यम हा एनच्या डावीकडे आहे, तर ए उत्तरेकडून निघाला तर डावीकडे पोहोचण्यासाठी किती जणांना भेटून जावं लागेल, म्हणजे ते सुद्धा प्रश्न काठीने बाती टप राहते. बघा बुद्धिमत्तेचे टॉपिक कोणते सांगतोय फिक्स करा. पहिला कालमापन चांगला करा, त्याच्यानंतर पुढचा दिशाज्ञान चांगला करा, त्याच्यानंतर घड्याळ टॉपचा आहे, त्याच्यानंतर संभाव्यता खूप जास्त महत्वाचा टॉपिक आहे, त्याच्यानंतर तुमचा अजून बुद्धिमत्तेतला कुठला पॉईंट येतो अंकमालिका आणि अक्षरमालिका, त्याच्यानंतर वेन आकृत्या, हे विधान आणि संकेत हे घटक जे आहेत ना ते शिकण्यासारखे आहेत. ए बी सी डी सगळ्यांना मार्क देते, अंकमालिका सगळ्यांना मार्क देते, सगळ्यांना मार्क येत नाही कूट प्रश्नांमध्ये. बुद्धिमत्तेतले कूट प्रश्न म्हणजे बुद्धिमत्तेमध्ये जर पंचवीस आउट ऑफ पंचवीस घ्यायचे आहेत ना तर तुम्हाला हे सगळे पॉईंट क्लिअर केले पाहिजेत. त्याच्यासाठी तुम्हाला महत्वाचं पुस्तक आहे वसे सरांचं एक, आणि त्याच्यानंतर दुसरं पुस्तक आहे अनिल अंकलगी, अंकलगी हे एक बुद्धिमत्तेचं पुस्तक आहे, हे एक चांगलं करा. त्याच्या ह्या अनिल अंकलगी मधला एक टाइम होता की आकडे सुद्धा बदलले जायचे नाहीत, आहे असे प्रश्न परीक्षेला विचारायचे. त्याच्यामुळे आज सुद्धा तो फॅड आहे. अनिल अंकलगीचे प्रश्न विचारले जातात, सतीश वशे सरांचे पुस्तकातले प्रश्न विचारले जातात, कुठं तर बुद्धिमत्तेला. आणि प्रश्न कुठलाही येऊ द्या हो, या पुस्तकांचा रेफर केला की आयडिया येऊन जाते. पण जसा गणिताला रोज एक चॅप्टर क्लिअर करताय तसा बुद्धिमत्तेचा पण रोज एक चॅप्टर क्लिअर केलाच पाहिजे. जेवढं जास्त प्रॅक्टिस तेवढं डोकं फास्ट चालणार आहे आणि तेवढ्या लवकर पेपर कव्हर होणार आहे. त्याच्यामुळं गणिताचा रोज एक चॅप्टर, बुद्धिमत्तेचा रोज एक चॅप्टर, हे दोन विषय गेले. आता ह्याच्यानंतर आहे मराठी ग्रामर. मराठीची सुरुवात कुठनं होते? वर्णव्यवस्था. वर्णव्यवस्था, शब्दांच्या जाती, समास, काळ, प्रयोग, वाक्य रूपांतर, वाक्य विचार, वाक्य पृथक्करण, अलंकार, वृत्त, रस, विभक्त्या, हे टोटल टॉपिक किती महत्वाचे? पंधरा टॉपिक महत्वाचे, ह्याच्या बाहेर नाही. पंधरा दिवसात अख्खा बाळासाहेब शिंदे तोंडपाठ करून टाकायचा. रोज एक चॅप्टर मराठी व्याकरणावरचा रोज एक चॅप्टर काढायचा. पहिला चॅप्टर घ्या शब्दांच्या जातीमधला नाम, मग नामाचे सपन, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम, मग अनेक वचनी जातीवाचक, एक वचनी व्यक्तिवाचक, ज्याला स्पर्श करता येत नाही भाववाचक नाम म्हणून टाका. म्हणजे हे सोपं आहे, पण रोज एक चॅप्टर खरंच करा. आणि मराठी ग्रामरचं लॉजिक सांगतो तुम्हाला. मराठी ग्रामर बाळासाहेब शिंदेमधला वाचा, त्यातले प्रश्न परीक्षेला पडलेले सोडवा, पण ह्याला पॅरलल लगेच सह्याद्रीचा ठोकळा घ्यायचा आणि त्याच्यात जे प्रश्न त्या टॉपिकला धरून पडलेत ना सगळे प्रश्न सोडवायचे. म्हणजे इथं मराठी ग्रामरची खरंच चांगली तयार होती. बाळासाहेब शिंदेचं व्होकॅबलरीचं वेगळं पुस्तक आहे, फक्त शब्दसंग्रह, ते शब्दसंग्रहाचं सेपरेट पुस्तक घ्या. आणि पेपर सोडत नाही ना तर जे अगोदर शब्द पडलेत ना ते शब्द रिपीट होतात. मग ते शब्द कुठं आहेत? बाळासाहेब शिंदेमध्ये पण आहेत, सह्याद्रीच्या ठोकळ्यामध्ये पण आहेत. मग ते दोन्ही पण शब्दसंग्रहावर जास्त भर द्या, कारण मराठी व्याकरणावरचे ग्रॅमॅटिकल प्रश्न वीस असणार आहेत आणि तुमचे व्होकॅबलरी वरचे प्रश्न पाच असणार आहेत. त्याच्यामुळे व्होकॅबलरी सगळ्या पोरांची बऱ्यापैकी बोंबलते, चुकती ती, पण तुमची मात्र चुकायला नको. म्हणून जिथं बाकीचा पोरगा मायनस आहे ना तिथं मी प्लस झालो पाहिजे, कारण ही कॉम्पिटिशन आहे, त्याला जे येतंय ते मला आलंच पाहिजे. बघा मी आता म्हणलेलं ना नामाचे घटक बघणाऱ्या नव्याण्णव टक्के पोराला माहिती आहे, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. पण मला पुढचं सांगा की वृत्त व्यवस्थेमध्ये किती घटक आहेत, वृत्त प्रकारात काय काय आहे, तर ते ठराविक पोरांनाच माहिती आहे. त्यात गद्य आहे, पद्य आहे, त्याच्यानंतर गद्य पद्य, पद्याचे उपप्रकार छंदवृत्त, अक्षरगणवृत्त, मात्रावृत्त. छंदवृत्तामध्ये परत दोन घटक, छंदवृत्त, मुक्त छंद. छंदवृत्तामध्ये परत दोन घटक, अभंग, ओवी. अभंगामध्ये परत दोन घटक, लहान अभंग, मोठा अभंग. ओवीमध्ये परत दोन घटक, पारंपरिक ओवी, आधुनिक ओवी. मुक्त छंदाला लिमिट नाही. पुन्हा अक्षरगणवृत्त, इंद्र वज्रा, उपेंद्र वज्रा, उपजाती, भुजंग प्रयात, वसंतिलका, मालिनी, मंदाक्रांता, पृथ्वी, शार्दूल विक्रीडित, मंदारमाला, सुमंदारमाला आणि शिरखणी हे घटक आहेत. हे सगळ्याला येत नाहीत, त्याच्यामुळे इथं वेटेज द्या. जे येत नाही ना बाकीच्याला तिथं माझा मार्क वाढला पाहिजे, तर तो मार्क मेरिट ठरवणार आहे बघा. त्याच्यामुळे मराठी ग्रामरला बाळासाहेब शिंदेचं पुस्तक सांगितलं, रोज एक चॅप्टर मराठी ग्रामरचा झाला पाहिजे. आणि आता आला विषय माझा जनरल नॉलेजकडे, जी के आवाका भयंकर मोठा, पण पोलीस भरतीला ठराविक प्रश्न रिपीट लय जास्त होते. ठराविक प्रश्न जुन्या प्रश्नपत्रिका काढून बघा, एकच प्रश्न पन्नास वेळा बघायला मिळणार. आरबीआय ची स्थापना कधी झालेली आहे सांगा, एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस. नॅशनलायझेशन एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास. ठराविक प्रश्न आहे. तर maharashtraची मृदा बेसॉल्ट या खडकापासून बनली, कापसाची काळी मृदा आहे, काळा रंग का आलाय सांगा, ह्युमसचं प्रमाण जास्त. ठराविकच प्रश्न आहेत ते रिपीट होतात. पण हे प्रश्न किती असतात सांगतो. जी के जर परीक्षेला विचारला असेल पंचवीस, तर त्यातले एक पंधरा ते अठरा प्रश्न हे असे आहेत की जे बऱ्यापैकी सगळ्या पोरांना सुटतात. तिथनं पुढचे प्रश्न आहेत ना काठीण्य पातळी टफ होत जाते. जसं की इंटरपॉलचा अध्यक्ष सांगा या भरतीचा प्रश्न. आता Interpol, Interpol Lyon, Lyon France, जागतिक पोलीस संघटना अध्यक्ष सांगा. म्हणजे मला म्हणायचे की हे प्रश्न सगळ्यांना सुटत नाहीत, म्हणून थोडी काठिण्य पातळी अभ्यासाची वाढवा. त्याच्यानंतर पुढे प्रश्न पडणार, प्राचीन स्मारकांचा कायदा कधी झाला? नव्वद टक्के पोरं सांगणार आहे की एकोणीसशे चार मध्ये झाला, लॉर्ड कर्जनने केला. पुढचा प्रश्न मात्र सगळे सगळे सांगणार नाही ती की लॉर्ड कर्जननं बंगालची फाळणी कोणत्या तारखेला डिक्लेअर केली? एकोणीसशे पाच तर पाठ आहे, तारीख कुठं पाठ आहे? यंदाच्या पेपरला तेच झालं ना. काय जिल्ह्याला का प्रश्न होता बघा, द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी झाली? झाली एकोणीसशे छप्पन ला, बऱ्यापैकी पोरांना माहिती आहे. पण एक नोव्हेंबरला, एक मे ला, सव्वीस नोव्हेंबरला, पंधरा जानेवारीला.
तारखेवर खेळवलं. त्याच्यामुळं जीकेला प्रश्नाची काठिण्य पातळी पाहता आता तुम्हाला अभ्यास वाढवणं गरजेचं आहे. जनरल नॉलेजमध्ये खूप विषय आहेत, भूगोल आहे, राज्यघटना, पंचायत राज, त्याच्यानंतर इकॉनॉमिक्स, त्याच्यानंतर विज्ञान, त्याच्यानंतर चालू घडामोडी, इतिहास आहेच. म्हणजे आवाका खूप मोठा आहे. पण एकनाथ पाटलाचा ठोकळा साधारणतः इम्पॉर्टंट पानं तीनशे ते साडेतीनशे इथे बघा, गणित त्यातला घ्यायचा नाही, तीनशे ते साडेतीनशे पानं आहे. ती जर तीनशे पानं आहेत तर रोज वीसच पानं पाठ करा. वीसच म्हणतोय, फक्त वीस पानं. चांगली एवढी चांगली वाचा की त्याच्यात विचारला गेलेला प्रश्न त्या पानांवर तुमचा चुकला नाही पाहिजे. त्याच्यामुळे व्यवस्थित जनरल नॉलेजचं एकनाथ पाटलाचं पुस्तक चांगलं वाचायचं. दुसरं पुस्तक कुठलं तर सह्याद्रीचा ठोकळा, अजून पण ह्यांना मरण नाही. आता ह्याच्यानंतर पुस्तक कुठलं घ्यायचं तर स्टेट बोर्डचा ठोकळा घ्यायचा. आणि स्टेट बोर्डच्या ठोकळ्यामध्ये पाचवीपासनं अगदी दहावी पंधरावी पर्यंत पडलेले सगळे स्वाध्यायाचे प्रश्न सोडवून काढायचे. म्हणजे जेणेकरून जनरल नॉलेजमध्ये जर बाहेर पाच सहा प्रश्न आहेत ना तर ते सुद्धा कव्हर झाले पाहिजेत. आणि या सगळ्यात महत्वाचा जीके मधला प्रश्न आता जिथं जास्त भर आहे सगळ्या जिल्ह्याला, चालू घडामोडी. हा चालू घडामोडी चांगला करा. चांगला म्हणजे एवढा चांगला की त्याच्यावर सोपा प्रश्न पण सुटला पाहिजे आणि त्याच्यातला अवघड प्रश्न पण सुटला पाहिजे. सोपा म्हणजे नेमका कुठला? विधानसभेचे सध्याचे अध्यक्ष सांगा, लोकसभेचा सध्याचा स्पीकर सांगा ओम प्रकाश बिर्ला, सतरावी लोकसभा येते कितवी लोकसभा, अठरावी लोकसभा, किती प्रकारात म्हणजे इलेक्शन किती टप्प्यात होणार आहे, भारतात सात maharashtra त पाच. मग प्रश्न डीप मधला कुठला तर वन नेशन वन इलेक्शनद्वारे आजपर्यंत भारतात एकूण किती निवडणुका झालेल्या आहेत, हा प्रश्न बघा गेला डीपमध्ये. आणि बाकीचं वरचं प्रश्न होतं ना सगळ्यांना सुटलं. म्हणून सांगतोय की चालू घडामोडी बघत असताना पॅरलल त्या घटनेच्या पूर्वी काय घडलेलं हे सुद्धा बघायला विसरू नका. त्याच्यामुळे प्रश्न व्यवस्थित बघा आणि व्यवस्थित बघून व्यवस्थित उत्तरं प्रश्नांची व्यवस्थित द्या आणि अभ्यासाला मात्र एक वेगळं वलय निर्माण करा. चालू घडामोडीला खरंच जास्त वेटेज आहे यंदा. यंदा खूप जास्त घटना घडल्या ते आपली विश्वसुंदरी स्पर्धा, त्याच्यानंतर आपला क्रिकेटचा वर्ल्ड कप झालाय, त्याच्यानंतर फिफाचा दोन हजार बावीसचा वर्ल्ड कप आहे, दोन हजार एकवीसची टोकियो आहे, दोन हजार चोवीसचे पुरस्कार आहेत, maharashtra भूषण पुरस्कार आहे, भारतरत्न पाच जणांची नाव आहे ती. म्हणजे त्या पाच जणांचा इतिहास काय आहे? कर्पुरी ठाकूर बिहारचे जननायक, लालकृष्ण अडवाणी, त्याच्यानंतर हरित क्रांतीचा जनक एम एस स्वामीनाथन, हे बरीच नाव आहे ती. म्हणजे एक्झाम ओरिएंटेड चरणसिंग चौधरी. परीक्षेच्या अनुषंगानं महत्वाचा घटक सध्याचा काय आहे, परीक्षा काय मागतीया त्याच्यावर जास्त भर द्या. पहिला विषय सांगितला गणित, पुन्हा सांगितला बुद्धिमत्ता, पुन्हा सांगितला मराठी, आता सांगतोय जीके. जीके मध्ये एकनाथ पाटलाचा ठोकळा, सह्याद्रीचा ठोकळा आणि स्टेट बोर्डचं पुस्तक. हे तुम्हाला अभ्यासाच्या बरोबर तुम्हाला बुक लिस्ट सुद्धा क्लिअरली सांगितली आहे. आता राहतो विषय तासाचं नियोजन करावं का दिवसाचं नियोजन करावं.
तर हो का, अभ्यासाची कन्सेप्ट प्रत्येकाची वेगळी आहे, प्रत्येकाचं डोकं वेगळ्या पद्धतीने. मी माझ्यासारखा मी विचार करेल तर मी कधीही अर्ली मॉर्निंग अभ्यासाला उठणार नाही, मी कधीच उठत नाही, पण मी रात्रीच्या दोन वाजेपर्यंत जागतो. म्हणजे मला सांगायचंय काय, माझी थेरी जी आहे ती तुमची थेरी नाही, तुमची थेरी जी आहे ती माझी थेरी नाही. पण पण मी क्लिअर सांगतोय बघा की तास दिवसाचे तास तेवढे क्लिअर झालेच पाहिजे, तुम्ही कधीही करा. जसं फिनलँडमध्ये क्लिअर आहे बघा, सलग सातव्यांदा सगळ्यात आनंदी राहणारा देश फिनलँड. त्याच्या मागचं रिझन, तुम्ही दिवसातले सहा तास कधीही काम करा, कधीही म्हणतोय ती, म्हणजे रात्री दोन वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत काम कर, सकाळी आठ वाजल्यापासून तीन वाजेपर्यंत काम कर, नाहीतर दहा वाजल्यापासून तू चार वाजेपर्यंत काम कर, कधीही तुझ्या सोयीनुसार तू घरी बसून काम करू शकतो. एक्झॅक्टली तुझ्या सोयीनुसार, पण तुझं टार्गेट क्लिअर असलंच पाहिजे. दिवसात कमीत कमी आठ तास तुझा अभ्यास झालाच पाहिजे. जर तुझं लेक्चर असेल तर लेक्चर सोडून, जर तू ऑनलाईन ऑफलाईन लेक्चर घेतला असेल पण ते लेक्चर त्या तुडीचं पाहिजे. मी क्लिअर सांगतोय, लेक्चरमध्ये दोन आणि तीन तास पोराची बरबादी झाली नाही पाहिजे. नाहीतर एक तास लिहून देतोय, एक तास शिकवतोय, मिनिंगच नाही त्याला. लिहून देणार आहे ज्या पुस्तकातलं ते पुस्तक तुझ्याकडे आहे ना, मग तू त्या पुस्तकातलं वाच. तुमच्या पुढं त्या शिक्षकांना एक्सपोज होणं जास्त गरजेचं, जास्तीत जास्त कमी कालावधीमध्ये ज्ञान देणं गरजेचं. सगळेच्या सगळे शिक्षक येडे नसतात, खरंच चांगले शिक्षक सुद्धा खूप जास्त चांगले शिकवतात. पण काही शिक्षक जे आता मी कसं सांगू की मराठी शाळेवर शिकवणारे शिक्षक सगळेच्या सगळे टॉपचे नाहीत ना, यंग पोरं टॉपचे आहेत, पण एखादा वयस्कर शिक्षक आहे तर ते त्यांच्या काळात जी कन्सेप्ट शिकवायची होती त्याच कन्सेप्टनं ते आज पण शिकवतात. ते पोरांपर्यंत रुजायला वेळ जातो ले. वेळ जातो म्हणजे काय, तर एक धडा आहे समजा कामकाळ वेग, त्याची गणितं कमीत कमी किती झाली पाहिजे, ती दीड तासाच्या लेक्चरमध्ये वीस तरी गणितं झाली पाहिजे, त्याच्यात कमीत कमी दहा प्रकार तरी झाले पाहिजेत, जेणेकरून दोन लेक्चरमध्ये तुझा एक चॅप्टर क्लिअर होऊन जाईल. पण तसं काळ घडत नाही, पाच नाही तर सहा गणितं होणार आणि त्याच्यानंतर पुढची गणिताच्या ऐवजी जनरल नॉलेज काढणार आणि घ्यालून पोरांनो, मग ती योग्य नाही रे, ते लाईफचे बराबादी आहे तुमच्या. कारण हे राजानो, हे तुमच्या आयुष्याचे खेळणारं क्षेत्र नाही, याच्यात पोराचं भविष्य घडलंच पाहिजे, नाहीतर तो वर बसलाय ना तो माफ नाही करणार. कारण ही गोष्ट अशी आहे की त्यानं एखाद्याच्या आईबापाचं स्वप्न इतकं मोठ्या प्रमाणात पूर्ण होणार आहे ना, आईबाप सुखानं डोळे मिटायला रिकामे झाले, नाहीतर ती झीट किटकिट किटकिट डोक्यात इतकी बेकार राहते ना, पोरगं झालं पाहिजे, भाव माझा झाला पाहिजे, बहीण वाट बघत असणार आहे, माझं लग्न लावायचे, घरात पैसा नाही, माझा भाव या भरतीला भरती होईल आणि माझं लग्न लय चांगलं लावून देईल. आई म्हणती या कर्ज झालं, या पोरगं भरती झालं की कर्ज फेडू, बाप म्हणतो या सोसायटी भरायचे, पैसा नाही, अंगावर घालायला शर्ट नाही, आणि अशी पोर आहे ती या क्षेत्रात भरती करणारी. त्याच्यामुळे त्या पोरांच्या बरोबर खरंच खेळू नका अकॅडमीवाल्यानो. क्लिअरली मी क्लिअर सांगतोय, ही देव माफ करणार नाही, हे शुद्ध मराठीत सांगतोय. लेक्चर घेताना घाम निघालाच पाहिजे शिक्षकाचा, आणि प्रॉपर अगदी प्रॉपर रेग्युलर, नाहीतर शनिवारी टेस्ट आणि रविवारी सुट्टी झालं, शनिवारी बी ऑफ आणि रविवारी बी ऑफ. जर पंधरा ऑगस्ट आहे पोराला सुट्टी, सव्वीस जानेवारी पोराला सुट्टी, धुलवड पोराला सुट्टी, हे असलं नाही रंगपंचमी पोराला सुट्टी, काय गरज आहे सुट्टी द्यायची? तुम्ही फी तर महिन्याची घेताय ना, मग त्याच्यामुळे पोराला तेवढा आउटपुट देणं खरंच गरजेचं. आणि हे मी अगदी तळमळीनं सांगतोय, माझी सुद्धा अकॅडमी आहे, मला पण माहिती आहे हे क्षेत्र कसं चालतं, त्याच्यामुळे मी क्लिअर सांगतोय की त्या पोराच्या आयुष्याशी खेळू नका म्हणून. आणि ह्या पोरानं पण सुज्ञपणे जाणून घे योग्य काय आणि अयोग्य काय. तू पण येड्या गाबाळ्यासारखा तिथं बसून पैसे भरत बसू नको, तू शिक बाबा, नाहीतर तू आलाय आणि तू झोपतोयस तासाला. त्या शिक्षकाचा इन्सल्ट, त्या पुस्तकाचा इन्सल्ट, त्या क्लासचा इन्सल्ट, मग ते देव बघतोय वरनं, ते देतो तुला बरोबर तथाच, तू जा म्हणतो पुढच्या भरतीला, नाहीतर खा ठोकर कर गौंड्याचं काम. मग ते तुझ्या बरोबर नाही घडलं पाहिजे, तू बी तेवढा प्रामाणिक असणं गरजेचं. तर आठ तास रेग्युलर तुझा अभ्यास झाला पाहिजे बाबा, रोजची रोज. क्लास असेल व्हेरी गुड आहे, ती तीन तास ऍड होणार अभ्यासात, झाला अकरा तास रोज. एक्झाम कधी आहे माझी? आता मी काल पण सांगितलेलं, मार्च संपला, एप्रिल मे जून, जून मध्ये ग्राउंड, बरं जून मध्ये झालं तर जून मध्ये ग्राउंड, नाही तर जुलैमध्ये सुद्धा. मग तिथनं पुढे एक महिना ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये पेपर. मग इतकं जास्त टाइम आहे, रोज आठ तास. रविवारी तर निब्बार टेचायचं. मी रविवारी मला फेवरेटच वाटतो. सकाळी त्या दिवशी काहीच नसतं ना, ग्राउंडला सुट्टी, संध्याकाळच्या ग्राउंडला सुट्टी, लेक्चरला सुट्टी. मग त्या दिवशी काय करायचं असतं, त्या दिवशी फ्रेश लवकर व्हायचं, उठायचं, मस्तपैकी आंघोळ बिंघोळ मारायची, नाश्ता करायचा आणि लायब्ररी गाठायची. नाहीतर तुझा क्लास आहे, नाहीतर तुझी रूम आहे, नाहीतर तुझं झाड आहे रानातलं. जायचं सहा सहा वाजता तू उठलायस, फ्रेश बीच झाला, आठला जा, संध्याकाळी दुपारी दोनलाच माघारी ये, माघारी जेव, तासभर झोप, थोडासा रविवार आहे ना मग मित्रांच्या एक तासभर जा. पण पुन्हा सहा वाजता बसायचं ते दहालाच उठायचं, कारण त्या दिवशी सगळी दुनिया निवांत आहे. रविवारी कुठलाही पोरगा सहसा करू ना जास्त अभ्यासाच्या नादी लागत नाही, आज सुट्टी. मग त्या दिवशी तू निबार टेचायची, त्या दिवशी तू जास्त लीड घ्यायची, त्या दिवशी पाच सहा प्रश्नपत्रिका सोडून काढायची त्या. मग त्यावेळी तुझी ती दोन मार्क तुला मदत करणार आहे ती फायनलला. जी मगाची लाईन होती, काय लाईन होती की सगळ्याला येतंय ती तुला आलंच पाहिजे, सगळ्याला येत नाही ती तुला आलं पाहिजे. त्यावेळी तुझी दोन मार्क बघ शंभर टक्के वाढणार आहे ती. म्हणजे अभ्यासाचं नियोजन कितीही कधीही कर, पण आठ तास बाबा कर. आणि लेक्चरचं तुझं तीन तास असलं तर ते तीन तास, आठ आणि तीन अकरा. गणित झाला, मराठी झाला, बुद्धिमत्ता झाला, जी के झाला, राहिला विषय प्रश्नपत्रिका. आता प्रश्नपत्रिका सर किती सोडवू, तर दोन प्रश्नपत्रिका नवीन पोरगा ज्याचं तीन ते चार महिन्याचा अभ्यास झालेला आहे आणि सहा महिन्याच्या पुढचा पोरगा जो जुना पोरगा आहे त्यानं दोन प्रश्नपत्रिका ओ एम आर शीटवर आणि दोन प्रश्नपत्रिका सरळ टीका, म्हणजे दोन आणि दोन चार, म्हणजे इथं तुझं झालं चारशे प्रश्न रोजचं रोजचं अपडेट. त्यात गणित बी होणार, बुद्धिमत्ता बी होणार, मराठी बी होणार, जी के बी होणार. आणि मग ह्याच्यात जर तुझं जिथं प्रश्नातली मार्क उडतेत या तो टॉपिक लगेच पुस्तकातला काढायचा. जसं की माझं वयवारीचं गणित चुकलं, काढ वयवारी, अक्का सोडवून काढ, अक्काच्या अक्का. आणि जर सुटत नसेल तर तू जिथं शिकतोयस तिथं शिक्षकांना विचार, तुझ्या मित्राला विचार, दोघांनी नाही सांगितलं मला व्हॉट्सअपवर मेसेज कर, ही गणित नाही सुटलं मला सांगा कसं आहे ती, मला ज्यावेळी वेळ मिळेल त्यावेळी मी शंभर टक्के माघारी पाठवणारच आहे उत्तर द्यायचं. म्हणून सांगतोय की खरंच चार प्रश्नपत्रिका नवीन पोरांना, नवीन म्हणजे तीन ते चार महिने, आणि त्याच्या पुढच्या पोरांना विदाउट ओ एम आर शीटवर दोन, पण ओ एम आर शीटवर टायमिंग लावून, आणि टायमिंग दीड तासाचं नाही लावायचं, टायमिंग लावायचं साठ मिनिटाचं, साठच मिनिटाचं टायमिंग लावायचं, सवय लावायची साठ मिनिटात पेपर सिली मिस्टेक न होता झाला पाहिजे कवर. कारण क्लिअर आहे बघा, पेपर शंभर मार्काचा आहे ना, ज्या पोराचा सहा महिन्याच्या प्लसवाला अभ्यास आहे चांगला चांगला आठ तासाचा घासून जो पोरगा पहिल्यापासून करतोय चांगला अभ्यास, त्या पोराला क्लिअर आहे बघा, या शंभर पैकी नव्वद प्रश्न खरंच सुटत असतात, चांगला अभ्यास आहे. पण त्या नव्वद मध्ये ती गाबडं करतं पाच सिली मिस्टेक, दोन ला गोल करायचं तर तीन ला गोल झालं, अतिघाईमध्ये आहे का नाही बघितलंच नाही, अतिघाईमध्ये महात्मा गांधी होतं का महात्मा फुले होतं बघितलंच नाही, मारला टिक. आणि मग एक एक मे एकोणीसशे साठ आहे का एक मे एकोणीसशे बासष्ट आहे बघितलंच नाही, एक मे दिसलं मारली टिक. पुढे गेल्यावर एक मे एकोणीसशे बासष्ट होतं, maharashtra त पंचायत राज सुरू झालेलं. मग तसल्या मूर्खपणानं पोरगं राहतं बरं का. सिली मिस्टेक तुम्हाला खरंच आयुष्यात न उठवल, त्याच्यामुळे सिली मिस्टेक अजिबात करायची नाही एवढं. आणि ते कधी होतं माहिती आहे का, प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट. जेवढं जास्त प्रॅक्टिस तेवढं तुम्ही ह्या गोष्टीला बघा परफेक्ट बनणार, प्रॅक्टिसच तुम्हाला ती गोष्ट चांगली बनवणार. म्हणून दोन प्रश्नपत्रिका ओ एम आर शीटवर आजपासनं आणि दोन प्रश्नपत्रिका विदाउट ओ एम आर शीटवर, झाल्या चार प्रश्नपत्रिका. तासाचं शेड्यूल मी सांगितलेलं नाही, का सांगितलेलं नाही तुम्हाला माहित आहे की प्रत्येकाचं नियोजन खरंच वेगळं असतं, पण नियोजन करा नाहीतर भ्रष्ट व्हा. क्लिअरली सांगतोय, नियोजन करा नाहीतर भ्रष्ट व्हा, नियोजन लावा. तुम्हाला क्लिअर सांगितलं, एक वेटेज द्या, मराठीला द्या, बुद्धिमत्तेला द्या, गणिताला द्या. जिल्हा निवडलाय तुम्ही, जिल्ह्याचे सगळे प्रश्नपत्रिका काढून बघा कशावर भर आला, एस पी कोण होता, सातारा जिल्ह्याचं खास करून सातारला उतरणारी पोरं, सातारचा पेपर जिल्ह्यावरच विचारला जातो. जिल्हा मॅगझिन्स क्लिअर करा, कोल्हापूरला उतरणारा पोरगा, सातारला उतरणारा, रत्नागिरीला, रायगडला, या जिल्ह्यांवर प्रश्न विचारले जातात. धाराशिवला, संभाजीनगरला जिल्ह्यावरचे प्रश्न असतात. त्याच्यामुळे सांगतोय जिल्हा व्यवस्थित वाचा. गणित आहे, मराठी आहे, बुद्धिमत्ता आहे, कॉमन आहे. जी के एकनाथ पाटलाच ठोकळा, सह्याद्रीचा ठोकळा कॉमन आहे, पण पुढचा प्रश्न चालू घडामोडीतला डीप आहे आणि जिल्ह्यावरचा प्रश्न ठीकठाक आहे. मग ज्याचा जिल्हा चांगला त्याचं मेरिटला शंभर टक्के नाव बसणारच आहे. लेखी परीक्षेमध्ये नव्वद प्लस स्कोअर घेण्याचा एव इझी आणि सोपा साधा फॉर्म्युला. रोज गणित एक तास, एक तास म्हणजे एक चॅप्टर, रोज बुद्धिमत्ता एक चॅप्टर, मराठी ग्रामर एक चॅप्टर, पडलेले सगळे प्रश्न आधीचे चॅप्टरवरचे सोडवणे आणि त्याच्यानंतर जनरल नॉलेजला एकनाथ पाटलातली किती पानं मागाशी सांगितले ती वीस आहे ती ना, तुम्ही दहाच करा, आजपासून दहा करा. महिन्यात एकनाथ पाटील नव्वद टक्के चांगला पाठ होईल, नव्वद टक्के. भूगोल पाठ, राज्यघटना पाठ, इतिहास पाठ, पंचायत राज पाठ, शहरी पंचायत राज पाठ, समाज सुधारक तोंडपाठ, maharashtraतले पाठ, सगळं दहा पानं जरी आजपासून केली ना, आजपासून सांगतोय, नाहीतर इकडनं एखाद्या इकडनं सोडून तसलं करू नका. हे तुमच्या आयुष्यासाठी आहे बाबा, हे माझ्या आयुष्यासाठी नाही.
त्याच्यामुळं क्लिअरली स्पष्टपणे सांगतोय की हे फॉलो घ्या, चांगला अभ्यास करा, शंभर टक्के यश तुमची वाट बघतोय या. मी रोज एकदा सांगतोय की स्वतःला आठवा, सिलेक्शन झालं या, मित्र मित्र गुलाल लावतं या, मस्तपैकी धिंगाणा चाललाय आणि ते तूच करतोय या, डॉल्बी बिल्बी लावून नाच. पण आता कोणाच्या डॉल्बीला नाचू नको, आता आहे त्या जत्रा, जत्राला जाऊ नको, आता आहे ती लग्न, मे लग्न, सगळी लग्न, मित्राचं लग्न, मैत्री लग्न, तिचं बी झालं. आणि मग तिचं झालं तर तू शोक करत बसू नको. आता आता झालं तिचं झालं. तो अं, मिर्झा गालिबचा एक शेर आहे बघ की हम जब कमाने के लायक हुए तब वो बिक चुके थे, तब वो बिक चुके थे, जब हम कमाने के लायक हुए, जमाना गुजर गया हमें अमीर होते होते. मग हा सीन आहे, तुला अमीर होते होते तुझा जमाना गेला आहे, म्हणून सांगतोय त्या नादाला लागू नको. त्याच्यामुळे क्लिअर आहे, तिचं लग्न होऊ दे, तुझं बी धूम धडाक्यात लावूया आपण, पण तू सिलेक्ट हो, तू सिलेक्ट हो. तुला कानफटात मारायचे या कोणाच्या, ज्यांनी म्हणलंय ह्याचं लायकी नाही, हे गाबडं होतं वय, ही पोरगी होती वय, ही जाणार आहे अकॅडमीला ठेवली आहे पळून, ह्या माणसांच्या तुला कानाखाली मारायची या. त्याच्यामुळं तू मन लावून कर आणि तू जेवढं मन लावून करशील तेवढा तुला देव सपोर्ट करतोय का नाही बघ. तथास्तु आहे, शंभर टक्के सिलेक्शन आहे. फक्त तू तुझी मेहनत बाबा आतोनात जीवापासनं कर आणि हे सगळं अभ्यासाचं शेड्यूल फॉलो घे, शंभर टक्के सिलेक्शन होणार. आणि कुठल्याही गणिताला, कुठल्याही बुद्धिमत्तेला, कुठल्याही जीकेला प्रॉब्लेम आला तर तो विषय मला सांगा, आपण त्याच्यावर व्हिडिओ नक्की बनवूया. अवघडातला अवघड पॉईंट असू द्या, सोप्यातला सोपा पॉईंट असू द्या, आणि नक्की कमेंट करून सांगा सर हा पॉईंट वीक जातोय, आपण त्या पॉईंटवर नेक्स्ट व्हिडिओ शंभर टक्के टाकूया. Thank you.